महत्वाच्या बातमीसाठी या घडीची सगळ्यात महत्वाची बातमी आहे. मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी आरोपी असतील त्यांना अटक करावी आणि शिक्षा करावी अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे वाल्मिक कराड यांनी. पोलीस तपासात जर मी दोषी दिसलो तर जी शिक्षा मिळेल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे असं ते म्हणाले.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
तर ABP माझाचा हा एक एक्सक्लुझिव्ह बाईट आपण पाहत होतो. मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथे सरेंडर होत आहे असं म्हटलेलं आहे वाल्मिक कराड यांनी. तसंच वाल्मिक
पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office.
आपण हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय पुण्यातलं. वाल्मिक कराड हे सीआयडीच्या पुण्याच्या ऑफिस बाहेर आता सरेंडर होत आहेत. वाल्मिक कराड शरण येणार अशा पद्धतीचं त्यांच्यावरती आहे ते प्रत्यक्षात आज घडताना आपल्याला दिसतंय. वाल्मिक कराड यांचं आत्मसमर्पण या क्षणी आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. वाल्मिक कराड यांच्या बाबतीमध्ये सातत्याने त्यांना अटक करावी अशी मागणी गेले काही दिवस होत होती. त्यांचं नाव हे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सातत्याने चर्चेत होतं आणि त्यानंतर या संदर्भामध्ये त्यांनी नुकताच एक व्हिडिओ प्रकाशित केला होता जो आपण थोड्या वेळापूर्वी पाहिला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की खंडणीच्या बाबतीमध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या बाबतीत मला अटकपूर्व जामीन देण्याची मला हक्क असताना सुद्धा मी सरेंडर होतोय. अपडेट देत आहेत मिकी, काय अपडेट आहे?
कार्यकर्ते या ठिकाणी गर्दी आहे. आपण जर बघितलं तर त्यांना आतमध्ये आणण्यात आहे. अधिकारी या ठिकाणी आहे. दोन गाड्यातून ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कार्यकर्ते दादा या ठिकाणी पोहोचले.
साहेब, आपण बघतोय वरिष्ठ अधिकारी देखील आहेत, सगळ्यांना बाहेर काढलं जात आहे. सीआयडीचे ऑफिस आहे पुण्यातील, या ठिकाणी वाल्मिक कराड या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पोलिसांचं प्रोटेक्शन देखील या ठिकाणी पूर्ण तैनात करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस देखील या ठिकाणी तैनात आहेत. जर आपण बघितलं तर वरच्या मजल्यावर आता त्यांना या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. खंडणीचा त्यांच्यावर गुन्हा सध्या दाखल आहे, परंतु आता जर आपण बघितलं तर वरच्या मजल्यावर जिथे महिला दिसत आहेत, पोलीस दिसत आहेत, या ठिकाणी वाल्मिक कराड पोहोचलेले आहेत. आताच दोन गाड्यातून काही कार्यकर्त्यांसह ते या ठिकाणी आपण वरच्या मजल्यावर तिथे बघतोय, आताच दाखल झालेले आहेत आणि प्रचंड मोठा गदारोळ आपल्याला पुण्यातील सीआयडी ऑफिसमध्ये पाहायला मिळतोय. गेले 3-4 दिवस सातत्याने सीआयडी कडून प्रेशर वाढवण्यात आलेलं होतं. एवढंच काय तर त्यांचे वेगवेगळे खाते असतील, वेगवेगळे जे जमिनी आहेत, प्रॉपर्टी आहेत, ते या ठिकाणी सील करण्याची तयारी केलेली होती.